जुळे सोलापुरातील मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त रक्तदान आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
जुळे सोलापुरातील मोरया प्रतिष्ठान सामाजिक व सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळानं गणेशोत्सवानिमित्त एक स्तुत्य उपक्रम राबवत रक्तदान आणि आरोग्य शिबिराचं यशस्वी आयोजन केलं. या शिबिरात एकूण 101 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. हे शिबिर महात्मा बसवेश्वर ब्लड सेंटरच्या सहकार्यानं घेण्यात आलं. शिबिराच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांना आरोग्य तपासणीची संधी मिळाली, तर रक्तदान करून अनेकांनी सामाजिक बांधिलकी जपली. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यात प्रमुख पदाधिकारी म्हणून डॉक्टर संतोष मोटे, निलेश लोहार, प्रमोद जमादार, राजू कोळी, बालाजी दुपारगोडे, राहुल डोंबाळे, शंकर बडगी, सिद्धाराम बिराजदार, सागर रत्नपारखे यांचा सहभाग होता. या सर्वांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.